काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा आतंकवाद न म्हणता हिंदू आतंकवाद असा शब्द वापरावा असं वक्तव्य केलं आणि त्यामुळे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेच्या युवा सेनेकडून पृथ्वीराज चव्हाण यांचा प्रतिमात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच त्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी देखील आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली.
पृथ्वीराज चव्हाणांनी जे काल जाहीर वक्तव्य केलंय त्यांनी त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे. आणि गेल्या 2 टर्ममध्ये ते मुख्यमंत्री होते, तर त्यांच्या हातात SIT ही चौकशी होती. म्हणजे त्यांनी जे काही केलं या सनातन धर्माबद्दल जाणून बुजून जे केलंय, तर त्याला म्हणत नाही का आपण भगवान के घर में देर है अंधेर नहीं. तर जी सुटका झालेली निर्दोष, त्याच्याबद्दल आम्ही न्यायव्यवस्थेचं आम्ही आभार मानतो.
आज तुम्ही आंदोलन केलंय, नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की पृथ्वीराज चव्हाणला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून जाहीर त्यांनी माफी मागावी, नाहीतर हे आंदोलन आम्ही तीव्र करू. राज्यभरात तर युवा सेना हे आंदोलन राबवतीये, पण आज हे इथं संभाजीनगरमध्ये तर सगळे युवा सैनिक राज्यभराचे हे त्यांच्या घरापाशी जाऊन आंदोलन करतील.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण यांनी जे एकदम खालच्या पातळीचं जे वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे, हिंदू सनातनी धर्माविरोधात जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, ज्या बाळासाहेबांनी या महाराष्ट्रात मराठी माणसांमध्ये एक अभिमान मराठी भाषेबद्दल, हिंदू धर्माबद्दल जो पेरला, तर त्याचा त्याच महाराष्ट्रामध्ये आज एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या सगळ्यांच्या याच्या अनुसार तरी पृथ्वीराज चव्हाण यांनी जे चुकीचं वक्तव्य केले तरी सर्व युवा सेनातर्फे व सर्व सनातन हिंदू धर्माचे जे आम्ही युवक आहोत त्याच्यातर्फे एक जाहीररित्या त्यांनी माफी मागावी, अन्यथा योग्य ती राज्य सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची या ठिकाणी विनंती आहे. व हे जर का झालं नाही तर आम्ही त्यांच्या घराबाहेर जाऊन व त्यांचे जे कार्यकर्ते जे आज आम्हाला विरोध करताय, गुंड म्हणतायत, हा जर का हिंदू धर्माबद्दल जर का बोलणाऱ्यांविरोधात जर का आम्ही आज त्यांचे पुतळे लावतोय, आमच्यावर गुन्हे दाखल होत आहे, जर का हे होत असतील, आम्हाला जर का ते गुंड म्हणत असतील तर त्यांना शुभेच्छा. आम्ही गुंड आहोत व बाळासाहेबांचे गुंड आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अक्षय पोलकर, लोकसभा अध्यक्ष, युवा सेना.